श्रीरामपूर येथील न्यायालयात वकिली करणारे ॲडव्होकेट दिलीप औताडे यांना खटल्याचे सुनावणी दरम्यान विरोधी पक्षकाराने हल्ला केल्याच्या घटनेचा कोपरगावात निषेध. श्रीरामपूर येथील जिल्हा व सत्र न्यायालय व दिवाणी न्यायालयात वकिली करणारे ॲडव्होकेट दिलीप औताडे यांना खटल्याची सुनावणी दरम्यान विरोधी पक्षकाराने हल्ला केल्याच्या घटनेचा कोपरगावात निषेध व्यक्त करण्यात आला असून या संदर्भात कोपरगाव येथे नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते यांना निवेदन देऊन कडक कारवाईची मागणी करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा पंचेचाळीस वाजता कोपरगावात वकील संघाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश सुरेशराव भिडे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व सदस्यांच्या उपस्थितीत तातडीची मीटिंग घेऊन अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथील न्यायालयात बुधवार दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवून कोपरगाव वकील संघातर्फे श्रीरामपूर येथील ॲडव्होकेट दिलीप औताडे यांच्यावर न्यायालयात कामकाज चालू असताना विरोधी पक्षकार यास उलट तपासात प्रश्न विचारल्याने सदर विरोधी पक्षकार यांनी मे कोर्टाच्या दालनात न्यायाधीशांच्या समक्ष ॲडव्होकेट दिलीप औताडे यांना धमकी देत मारहाण केली. ही घटना न्यायालयाच्या कामकाजादरम्यान घडली आहे. घडलेली घटना अत्यंत क्रूर व निषेधार्ह आहे. लोकशाहीचा कणा असणाऱ्या न्यायव्यवस्थेतील महत्त्वाचा घटक वकील यांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबत सर्व कोपरगाव वकील संघ निषेध व्यक्त करून कोर्ट कामकाजात दिवसभरासाठी सहभागी न होण्याचे सर्वानुमते ठरले होते. तसेच लवकरात लवकर वकील संरक्षण कायदा अंमलात आणावे तसेच सदर घटनेतील दोषीस कठोर शिक्षा करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्रीरामपूर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश साहेब अ, श्रीरामपूर यांच्या न्यायदालनामध्ये ॲडव्होकेट दिलीपरावजी औताडे साहेब यांचं न्यायालयाच्या कोर्ट का कोर्टा हॉलमध्ये कामकाज चालू असताना विरोधी पक्षकारांनी ॲडव्होकेट दिलीप औताडे साहेब यांच्यावरती हल्ला केला, त्यांना मारहाण अ, केली. या संदर्भामध्ये आज कोपरगाव वकील संघाने एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मीटिंग घेऊन असा एक ठराव केलेला आहे की आज ज्या तीस जुलै दोन हजार पंचवीसला जी घटना घडली श्रीरामपूरमध्ये ॲडव्होकेट औताडे साहेबांच्याबद्दल, त्यासाठी त्याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि सर्वानुमते सर्व वकील संघांच्या वतीने आज आम्ही दिवसभरासाठी टोटली कामकाज बंद करतो आहोत. त्याचबरोबर आज आम्ही तहसीलदार साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे की आमच्या स्वरूपातली ही जी काही अ, औताडे साहेबांवर जो काही हल्ला झाला, प्राणघातक हल्ला, त्या संदर्भात कोपरगाव वकील संघाने कामकाज बंद केलेलं आहे. आणि आमची आता या संदर्भात अशी मागणी आहे की ज्याप्रमाणे पत्रकारांना तसेच डॉक्टरांना प्रोटेक्शन ऍक्ट आहे, त्याचप्रमाणे शासन दरबारी माननीय तहसीलदार साहेबांनी वकिलांसाठी स्वतंत्र संरक्षण कायदा केला पाहिजे. त्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे त्यांनी तो पाठपुरावा केला पाहिजे. यासाठी आता आमची खरी मागणी आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये याच्या अगोदरचं मेहरबान आपल्याला सर्वांना माहिती आहे की राहुरीमध्ये पण अशीच एक घटना घडली होती आणि वकिलांवरती होणारे असे वेळोवेळी होणारे जे हल्ले आहेत यासाठीही प्रोटेक्शन ऍक्टची तरतूद अ, होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे वकिलांना प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर करावा ही आमची सर्वानुमते मागणी आहे. तसेच आज झालेल्या कोपरगाव वकील संघाच्या बैठकीमध्ये सदरचा जो विरोधी पक्षकार आहे त्यालाही अ, कठोर कठोर शिक्षा व्हावी अशी आमची मागणी आहे.
वकील संघ आणि कोपरगाव बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश सुरेशराव भिडे आणि सचिव ॲडव्होकेट परेश श्रीनिवास डागा आणि त्याचबरोबर त्यांचे सहकारी यांनी अ, अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथील जिल्हा व सत्र न्यायालय व दिवाणी न्यायालयात वकिली करणारे ॲडव्होकेट दिलीप आवताडे यांना खटल्याच्या सुनावणी दरम्यान विरोधी पक्षकार यांनी हल्ला केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ त्यांनी अ, निवेदन सादर केलेलं आहे आणि त्याचबरोबर अ, लवकरात लवकर वकील संरक्षण कायदा अंमलात आणावा अशी त्यांनी मागणी केलेली आहे आणि अ, घटनेतील आरोपीस अ, घश घटनेतील दोषीस कठोर शिक्षा होण्याबाबतची सुद्धा मागणी केलेली आहे. तरी त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही तातडीने शासनाकडे अ, पाठवून देऊ.